माघवारीला पंढरपूरकडे पायी चालत जाण्याची मोठी परंपरा Solapur मध्ये आहे. श्री मार्कंडेय मंदिर येथून दुपारी चार वाजता सर्व पालख्यांचे प्रस्थान झाले. नॉर्थ कोर्ट प्रशाला या ठिकाणी सर्व दिंड्या आल्यानंतर हबप सुधाकर महाराज इंगळे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या भक्तिमय वातावरणात हा रिंगण सोहळा पार पडला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, ज्ञानेश्वर सपाटे, माऊली झांबरे, माऊली महाराज चव्हाण, शिवाजी भोसले, विश्वनाथ सीद, संजय पाटील, काशीनाथ दळवे आदी उपस्थित होते. यावेळी वारकरी संप्रदायाच्या वैभवामध्ये सर्व दिंडीतील भाविकांनी नॉर्थकोट मैदानामध्ये आगमन केल्यानंतर उपस्थित मान्यवरांचा अखिल भाविक वारकरी मंडळ पदाधिकारी ज्योतिराम चांगभले, बळीराम जांभळे, बंडोपंत कुलकर्णी, संजय पवार, किसन कापसे, मोहन शेळके, सचिन गायकवाड, किरण चिप्पा, दर्शन ढगे, नागनाथ पाटील, शंकर घुले यांच्याकडून ज्ञानेश्वरी ग्रंथ भेट देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्रत्येक दिंडीतील ध्वजाधारी यांनी पालखीला गोल प्रदक्षिणा मारून रिंगण सोहळ्यास प्रारंभ केला. तुळशी वृंदावनधारी महिलांचे व मृदंगवादकांचे रिंगण झाल्यानंतर विणेकरी व चोपदारांच्या रिंगणास उत्साहामध्ये प्रारंभ झाला. विणेकरी हे प्रत्येक दिंडीतील मानकरी असतात व ते वयोवृद्ध असतात, तरी सुद्धा या वातावरणामध्ये एक वेगळीच उर्मी त्यांच्या शरीरात प्रवेश करून हे सर्वजण धावत रिंगण पूर्ण करतात. शेवटी आषाढी वारीतील माऊलींच्या अश्वाचे मुख्य रिंगण सुरू झाले आणि संपूर्ण वातावरण माऊलीमय झालेले दिसून येत होते. पहा सोलापुरात पार पडलेला हा रिंगण सोहळा.
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. माऊली माऊली, अरे ते पडला. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. माऊली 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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. माऊली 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 पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान. जाऊ द्या, जाऊ द्या, अजून जाऊ द्या, जाऊ द्या, अक्षय जाऊ द्या, जाऊ द्या, त्याची गती आहे, जाऊ द्या, जाऊ द्या. पुंडलिक वरदा अक्षय.
माघवारी पालखी सोहळा दोन हजार चोवीस यंदाचं गोल रिंगण नार्थकोट प्रशालेच्या मैदानात संपन्न झालेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज पालखी व तुकाराम महाराज पालखी यांचं पूजन होऊन हा सोहळा संपन्न झालेला आहे. दोन्ही पालखीचे प्रमुख व दिंडी प्रमुख, वारकरी मंडळाचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न झालेला आहे. या सोहळ्यामध्ये यंदा आषाढी वारीतील माऊलींचे अश्व आपल्याला मिळालेले होते आणि त्या अश्वाचं दर्शन Solapur शहर आणि परिसरातील सर्वच वारकरी भाविकांना आत्ता झालेला आहे. हा एक यंदाचा वेगळा भाग या माध्यमातून मला इथं मांडता येणार आहे. दोन हजार चोवीस माघवारी पालखी सोहळ्यामध्ये यंदा पाच रिंगण सोहळे आहेत. त्यातलं पहिलं रिंगण Solapur शहरामध्ये आज संपन्न झालेलं आहे. दुसरं रिंगण सतरा तारखेला सकाळी नऊ वाजता कुरुल तालुका मोहोळ या ठिकाणी संपन्न होणार आहे. तिसरं भव्य गोल रिंगण अठरा तारखेला सकाळी नऊ वाजता पेनूर तालुका मोहोळ या ठिकाणी संपन्न होणार आहे. चौथं भव्य गोल रिंगण अठरा तारखेला सुस्ते तालुका पंढरपूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि पाचवं उभं रिंगण पंढरपूर शहरामध्ये पालख्या प्रवेश करत असताना पाचवं रिंगण संपन्न होणार आहे.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.